सोशल मीडियावरती सध्या काही फोटोज प्रचंड व्हायरल होत आहेत. फोटो पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांचे आहेत. फोटोखाली कॅप्शन आहे, रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी शरीफ यांना जगासमोर अपमानित केलं. पुतीन यांनी शरीफ यांना तब्बल चाळीस मिनिटं तात्काळ ठेवलं. पुतीन आणि तुर्कीचे अध्यक्ष एर्दोगान यांच्यामध्ये मीटिंग सुरू असताना शरीफ ते जबरदस्तीने घुसले. आता तुम्ही म्हणाल, हे सगळं काय घडतंय? पुतीन आत्ताच तर भारताच्या दौऱ्यावरती आले होते. पंतप्रधान मोदींनी स्वतः त्यांचा पाहुणचार केला होता. भारत रशियामध्ये अनेक करार झाले. दोन देशांची मैत्री किती घट्ट आहे हे या दौऱ्यामध्ये दिसलं होतं. पण मग अचानक पुतीन आणि शरीफ यांची भेट कशी झाली? पुतीन पाकिस्तानात गेले की शरीफ रशियाला गेले? या सगळ्यामध्ये एर्दोगान कुठून आले? त्यांची पुतीन यांच्यासोबत कोणती मीटिंग सुरू होती? सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. मध्य आशियातला एक देश आहे, नाव तुर्कमेनिस्तान. या देशाचं वैशिष्ट्य म्हणजे तो जगातला एकमेव असा देश आहे जो अधिकृतपणे त्याच्या तटस्थ भूमिकेसाठी ओळखला जातो. तुर्कमेनिस्ताननं एकोणीसशे पंच्याण्णव साली युनायटेड नेशन्समध्ये जाहीर केलं होतं की ते जगासाठी एक उदाहरण म्हणून समोर येतील. त्यांनी म्हटलं होतं की ते त्यांच्या देशामध्ये दुसऱ्या कोणत्याही देशाला मिलिटरी बेस उभारू देणार नाहीत. दोन देशांमध्ये जर युद्ध होत असेल तर तुर्कमेनिस्तान त्यांच्यामध्ये पडणार नाही. म्हणजे एक प्रकारे तुर्कमेनिस्ताननं आपण कोणत्याही जिओपॉलिटिक्सचा किंवा जागतिक राजकारणाचा भाग असणार नाही असं जाहीर केलं होतं. त्यावेळी अनेकांना वाटत होतं की तुर्कमेनिस्ताननं अशी घोषणा जरी केली असली तरी ते याचं पालन करू शकणार नाहीत, कारण एकविसाव्या शतकामध्ये कोणत्याही देशाला न्यूट्रल राहणं जमणार नाही असं अनेकांचं मत होतं. पण तुर्कमेनिस्ताननं आत्तापर्यंत तरी हे जमवलंय. त्यांनी अजूनही कोणत्याही एका देशाची बाजू घेतली नाहीये. गेल्या तीस वर्षामध्ये तुर्कमेनिस्तान हा देश खऱ्या अर्थानं न्यूट्रल राहिलाय. आता हेच यश साजरं करण्यासाठी तुर्कमेनिस्ताननं नुकतंच एका समिटचं आयोजन केलं होतं. या समिटसाठी त्यांनी आजूबाजूच्या देशांना आमंत्रित केलं होतं. यामध्ये रशिया होता, तुर्की होता, पाकिस्तान, कझाकिस्तान, उझबेकिस्तान या देशांनाही या समिटसाठी बोलवण्यात आलं होतं. या समिटमध्ये अनेक महत्त्वाच्या घोषणा झाल्या. तुर्कमेनिस्तान रशियाच्या मदतीनं एक विद्यापीठ सुरू करणार आहे. University of Peace and Neutrality असं या विद्यापीठाचं नाव असणार आहे. याच समिटसाठी रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन, पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ आणि तुर्कीचे अध्यक्ष एर्दोगान तुर्कमेनिस्तानला गेले होते. या दरम्यान पुतीन आणि शरीफ यांच्यामध्ये जे काही घडलं त्याची चर्चा सगळीकडे होते. आता त्यांच्यात नक्की काय घडलं आणि त्यामुळं पुतीन यांनी शरीफ यांना अपमानित केल्याचं का म्हटलं जात आहे ते बघू. रशिया टुडे या रशियन न्यूज चॅनलनं समिट दरम्यानचा एक व्हिडिओ शेअर केलाय. या व्हिडिओमध्ये दिसतंय की शाहबाज शरीफ एका खुर्चीवरती बसले होते. मागे पाकिस्तानचा झेंडा होता. त्यांच्या शेजारी आणखी एक खुर्ची ठेवली होती जी रिकामी होती. त्या खुर्चीमागे रशियाचा झेंडा होता.
म्हणजेच शरीफ आणि पुतीन यांच्यामध्ये एक भेट नियोजित होती. व्हिडिओमध्ये पुढे दिसतंय की शाहबाज शरीफ काहीसे चिंतित आहेत. त्यांच्या बाजूला पाकिस्तानचे काही लीडर बसले आहेत, ते सुद्धा चिंतित आहेत. याचं कारण म्हणजे शरीफ पुतीन यांची वाट बघत होते, पण पुतीन त्यांच्या भेटीसाठी येत नव्हते. महत्त्वाचं म्हणजे समोर मीडियाचे अनेक कॅमेरे होते जे हा सगळा क्षण कॅप्चर करत होते. अशा प्रकारे तब्बल चाळीस मिनिटं गेले. शरीफ पुतीन यांची वाट बघत राहिले, पण पुतीन काही त्यांना भेटायला आले नाहीत. या दरम्यान शरीफ यांच्या शेजारी बसलेल्या पाकिस्तानच्या लीडरनं त्यांना इशारा केला, हे सगळं काय सुरू आहे, मीडिया बघतंय पण पुतीन काय येत नाहीयेत, असा इशारा त्यांनी शरीफ यांना केल्याचं दिसतंय. आता यानंतर इथं शरीफ यांच्या लक्षात आलं की पुतीन काही त्यांना भेटण्यासाठी येत नाहीयेत, त्यामुळं आता आपणच त्यांना भेटायला जाऊ असा विचार करून शाहबाज शरीफ तिथून उठले. आश्चर्याचं म्हणजे शरीफ ज्या ठिकाणी पुतीन यांची वाट बघत होते त्याच्या शेजारच्या हॉलमध्ये पुतीन तुर्कीचे अध्यक्ष एर्दोगान यांची भेट घेत होते. या दोन नेत्यांमधली ही भेट अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्यावरती सुरू होती. भारताप्रमाणेच तुर्कीकडे सुद्धा रशियाची S four hundred defence system आहे, पण तुर्कीवरती अमेरिकेचा दबाव आहे. तुर्कीनं रशियाकडून घेतलेल्या या डिफेन्स सिस्टीमचा त्याग करावा असा अमेरिकेचा आग्रह आहे. या बदल्यामध्ये तुर्कीचा अमेरिकेच्या S thirty five fighter jet प्रोग्राममध्ये समावेश केला जाईल असं अमेरिकेचं म्हणणं आहे. तुर्की आणि रशिया दोन्ही देशांसाठी हा मुद्दा फार संवेदनशील आहे. एर्दोगान आणि पुतीन यांच्यामध्ये याच मुद्द्यावरती गंभीर चर्चा सुरू होती, पण पुतीन भेटत नसल्याचं बघून शाहबाज शरीफ त्यांना भेटण्यासाठी या मीटिंग दरम्यान अचानकच त्यांच्या हॉलमध्ये घुसले. या घटनेचे व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावरती व्हायरल झाले आहेत. या व्हिडिओजमध्ये दिसतंय की शरीफ यांना बोलावलं नसताना सुद्धा ते पुतीन यांना भेटण्यासाठी त्यांच्या हॉलमध्ये गेले. त्यावेळी हॉल बाहेर उभे असलेले सिक्युरिटी गार्ड सुद्धा काहीसे कन्फ्यूज झाले होते. हे सगळं काय घडतंय हे त्यांच्या लक्षात येत नव्हतं. शेवटी हॉलमध्ये फक्त शरीफ यांना सोडण्यात आलं. आतमध्ये पुतीन आणि एर्दोगान होते. शरीफ हॉलमध्ये गेले, त्यांनी पुतीन यांच्यासोबत एक फोटो काढला आणि अवघ्या काही मिनिटांमध्ये ते तिथून बाहेर पडले. त्यांच्यात आणि पुतीनमध्ये काहीच बोलणं झालं नाही. या सगळ्यावरून पुतीन यांनी शरीफ यांना अपमानित केल्याचं आता बोललं जातंय. आधी त्यांनी शरीफ यांना तब्बल चाळीस मिनिटं वाट बघायला लावली, त्यानंतर फक्त फोटो काढून शरीफ तिथून चालले गेले. यामुळं पाकिस्तानची जगासमोर नाचक्की झाल्याचं बोललं जातंय. आता तसं बघितलं तर जगभरातल्या नेत्यांना आपल्यासाठी वाट बघायला लावणं ही पुतीन यांची जुनी सवय. त्यांनी हे फक्त शाहबाज शरीफ यांच्यासोबतच केलंय असंही नाही, याआधी जगातल्या अनेक नेत्यांसोबत पुतीन यांनी हेच केलंय. याआधी त्यांनी अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना फोन कॉलवरती तब्बल एक तास वाट बघायला लावली होती. ट्रम्प यांनी रशिया युक्रेन युद्धाच्या सीज फायरबाबत बोलण्यासाठी पुतीन यांना कॉल केला होता, पण पुतीन यांनी एक तास त्यांना वेळच दिला नाही. त्याआधी ब्रिटनची राणी क्वीन एलिझाबेथ सोबत सुद्धा पुतीन यांनी हेच केलं होतं. पुतीन यांनी क्वीन एलिझाबेथ यांना पंधरा मिनिटं वाट बघायला लावली होती.
त्यावेळी स्वतः युकेचे अधिकारी पुतीन यांच्याजवळ गेले होते आणि त्यांना म्हटलं होतं की तुम्ही असं करून क्वीनचा अपमान करतायत. त्यानंतर पुतीन त्यांना भेटण्यासाठी गेले होते. याशिवाय एंजेला मर्केल असो किंवा मग बराक ओबामा या नेत्यांना सुद्धा पुतीन यांनी वाट बघायला लावली आहे. हे करून ते एक प्रकारे समोरच्या नेत्यावरती मानसिक दबाव निर्माण करतात. मी तुमच्या नियमाप्रमाणे नाही तर तुम्हाला माझ्या नियमाप्रमाणे चालावं लागेल असं दाखवण्याचा प्रयत्न पुतीन यांचा असतो. पण या सगळ्यामुळं पाकिस्तानचं जगासमोर हसं झालंय. शरीफ ज्या प्रकारे चाळीस मिनिटं पुतीन यांची वाट बघत होते, त्यानंतर त्यांना बोलावता पुतीन यांना भेटायला गेले आणि फक्त एक फोटो काढून बाहेर आले. यावरून पुतीन यांनी शरीफ यांचा अपमान केल्याचं आता बोललं जात आहे. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.